या देवी सर्वभूतेशू शक्तिरूपेन संस्थिता नमस्त सै नमस्त नमो नमस्त सै नम आई नवरात्रांचा तिसरं दीस आयचो रंग गोबरो हो रंग समतोल विचारांचे प्रतीक हो रंग मनशाक वेव्हारीक आणि सादेपणान जगपाक उर्बा हो रंग चंद्रघंटा हे देवीक समर्पित असा हिंदू धर्मग्रंथा प्रमाण जे देव आणि दीर्घ दीर्घकाळ युद्ध चालू आशिले तेनाकेशांचा स्वामी महिषासुरान देवांचे जैत मेले आणि तो इंद्र देवच्या सिंहासनार बसून स्वर्गाचा स्वामी झाला उपरांत तांनी स्वर्गातल्या सगळ्या देवांक धावडायले उपरांत हुसक्यान सगळे देव ब्रह्मा विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीकडे गेले देवतांनी महिषास अत्याचारांक लागून सर्गात आणि धर्तरेचेर भोवप कठीण झालं असे परमेश्वरांक सांगले हे ऐकून ब्रह्मा विष्णू आणि शिवशंकर तिडकले त्यांना या तिनू परमेश्वरांच्या तोंडांतल्यान एक उर्जा बाहेर आली देवतांच्या शरिरांतल्यान येवपी उर्जाय ते उर्जेत मिसळली हे उर्जेंतल्यान एक चलयेचो जन्म जालो ती देवी चंद्रघंटा आशिल्ली सगळ्या देवांनी आपापली शस्त्रां ते देवीक दिली उपरांत हे देवीन सगळ्या राकेसांचो नाश केलो देवांक अभयदान देऊन देवी अंतर्धान झाली ही आशिल्ली देवी चंद्रघंटा ही काणी आता ओळूया गोयच्या देवळांचे माहिती वटेन गोयच्या देवळांक शेकड्यांनी वर्षाचा इतिहास असा आणि आज नवरात्रांच्या तिसऱ्या दिसा अशाच एका इतिहासीक देवळाची माहिती आम्ही जाणून घेऊया नमस्कार भांगरभूची इतिहासीक माहिती गोयच्या नऊ नौ देवळांची नवरात्रांची हे कार्यावळीत तुमकां सगळ्यांक येवकार तर नवरात्रांची तिसरी माळ हा ओपतं पेडणेचे श्री मोरजाय देवीक पाचव्या चार पेडणे मोरजे गावात श्री मोरजाई देऊळ वसला हे प्राचीन इतिहासीक देऊूळ देवी मोरजाईक समर्पित असा जी सात भयणी मधली एक म्हणून ओळखतात तांचं भाव श्री खेतोबा दुर्मिळ आणि शेणत वचपी कावी कलाकृतींनी का ह्या देवळाच्यो वटी नटल्यात मूळ मुखमंडप आणि त्याच्या जनेलांच्या ग्रिलांक विविध फुलांचे नमुने असतात जे कावी कलेन चित्रित केल्यात ह्या दौळ सभा मंडप एकोणीशे छत्तीस वर्साचो तशेंच हांगा वयर बाल्कनीक आदार दिवपी आयताकृतीक स्तंभ असा ह्या बाराय महिने कसले ना कसले उत्सव चालूच असतात हंगचे म्हत्वाचे उत्सव म्हळ्यार घोडेमोडणी नवरात्रा संसार पाडवो दसरो वर्सुकी जात्रा आणि दिवजा ही घोडेमोडणी पळव हजारांनी भाविक ह्या वाटारात एकटाय येतात तसेच नवरात्रांक हा बरीच गर्दी जातात तर अशाच माहिती दिवपी कार्यावळी खात्री भांरभूंक फेसबुक इंस्टाग्राम आणि ॲक्सचे फॉलो करात आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करात तसेच ताज्या बातम्या खाती डब्ल्यू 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 डॉट भांरभू डॉट कॉम हे वेबसईटीक भेट दियात